नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नेहमीप्रमाणे आजही अंगणवाडी सेविकाताईंबद्दलची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट बातमी ही पाहणार आहोत. नेमकी बातमी अपडेट ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्व आपण जाणून घेऊयात. सातारचे सुपुत्र असलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना निर्धारित वेळेत यशस्वी व्हावी म्हणून लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून घेण्यासाठी अंगणवाडी सेविकाताई थेट शेतशिवारात पोहोचले आहेत. घरोघरी जाऊन उद्दिष्टपूर्तीसाठी त्यांचे परिश्रम दिसत आहेत. खरीपास पोषक पाऊस झाल्याने ग्रामीण जनता शेतकामात व्यस्त आहे. एकीकडे शेती कामाची धांदल आणि दुसरीकडे लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरण्याची महिलांची गर्दी, यामुळे सदर योजनेच्या नोंदीचे उद्दिष्ट साध्य करणे हे महसूल प्रशासनासमोर मोठे आव्हान आहे. अशातच पाटण तालुक्यात भात व नाचणी लावणीची कामे युद्धपातळीवर सुरू आहेत. या दरम्यान पालकमंत्री शंभूराज देसाई व जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी प्रशासनाच्या बैठका घेऊन नोंदणीची गर्दी आणि महिला शेतकामात व्यस्त असल्याच्या अडचणीवर मात करण्यासाठी प्रशासनाने लाभार्थ्यांना थेट भेटून नोंदणी अर्ज भरण्याचे निर्देश यावर दिले आहे. यावर पाटणचे प्रांताधिकारी सुनील गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार अनंत गुरव, प्रकल्प अधिकारी राजश्री बने यांनी बारकाईने नियोजन केले आहे. त्यातूनच शेतकऱ्याचं अवघं कुटुंब शेतकामात गुंतल्याने अंगणवाडी सेविकाताई अंगणवाडी सेविकाताई आपल्या माय भगिनींचा लाडकी बहीण नोंदणीसाठी पावसाच्या सारी झेलत आणि चिखल तुडवत थेट शेत शिवारात पोहोचल्या. महिला लाभार्थ्यांना शोधून त्यांचा नोंदणी अर्ज भरण्याबरोबरच आवश्यक आवश्यक कागदपत्रांची पूर्तता, ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्जाची माहितीही अंगणवाडी सेविका, मदतनीस, तलाठी, कोतवाल, ग्रामसेवक यांच्याकडून दिली जात आहे. अडचणींवर मात करत मोहिमेला गती. शेतशिवारात पेरण्या, टोकण्यांसह कोळपणी, भांगलण आदी कामे घातघाईने सुरू आहे. अशातच पाऊस आणि भ्रमणध्वनी, संगणकासाठी नेटवर्कची अडचण अशा अनेक समस्यांवर मात करत अंगणवाडी सेविकाताईंनी युद्धपातळीवर नोंदणी मोहीम यशस्वी करण्यासाठी पदर खोचून आम्हीही काही कमी नाही हे दाखवून दिले आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही सर्व अपडेट आहे ही सर्व समजलीच असेल आणि असे जर का नवीन अपडेटेड बातम्या जर का तुम्हाला हव्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन जी आर ई तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.